वाढदिवस अभिष्टचिंतन. खोपोली शहराची जान, वासरंग गावाची शान, भावी नगराध्यक्ष श्री. मंगेश नारायण दळवी आपल्या प्रभागासह संपूर्ण खोपोली शहराच्या विकासासाठी प्रामाणिकपणे काम करणारे, जातीधर्मापलीकडे जाऊन त्या प्रत्येकाच्या संकटात धावून जाणारे, वादळरूपी संकटांवर हसतमुखाने सहज मात करणारे, मित्रपरिवारांच्या सुखदुखात धावून जाणारे, लहान मोठ्यांचा आदर करणारे, कोरोना काळात स्वतःच्या खिशाला झळ देत अनेक नागरिकांना निस्वार्थपणे मदत करणारे, तोंडात साखर व डोक्यावर बर्फ ठेवत शांत, संयमी स्वभावाने आपल्या राजकीय विरोधकांना धूळ चारत विरोधकांच्या चारीमुंड्या चीत करणारे, तरुणांचे प्रेरणास्थान, अभ्यासू, हजरजबाबी, रुबाबदार दिलखुलास, दानशूर व रोखठोक व्यक्तिमत्व, शहरासह आपल्या प्रभागातील नागरिकांना भेडसाऱ्या समस्यांबाबत नगर परिषद सभागृहात प्रशासकीय अधिकाऱ्यांना खडेबोल सुनवत विकासकामे मार्गी लावणारे, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, क्रीडा, राजकीय, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रात आपली एक वेगळी ओळख निर्माण करणारे, खोपोली शहरातील लोकनेते, कामगार नेते, कार्यसम्राट, विकासपुरुष, सामाजिक कार्यकर्ते, खोनपाचे माजी नगरसेवक सन्माननीय तथा भावी नगराध्यक्ष सन्माननीय श्री. मंगेशजी दळवी यांना जन्मदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दळवी साहेब, आपणास उत्तम आरोग्यास उदंड आयुष्य लाभो हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना. शुभेच्छुक किशोर साळुंखे, पत्रकार, अध्यक्ष, बहुजन युथ पांथर.
हा रागीट हाय र, याच्या रागाला कंट्रोल नाय. हा बिंदास हाय र, आमच्या भाऊचा दरारा हाय. चेहऱ्यावर कुणी जाऊ नका, याच्या पंचमधी पावर हाय. गद्दारी कुणी करू नका, पुष्पा हाय हा फ्लावर नाय. कुणी नादाला लागू नका. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा.